रामकृष्ण हरे. येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. आता हरिकथा निर्मळ म्हणतात महाराज. आता निर्मळ म्हटलं की त्याचा विरोधी शब्द गदळ आहेच. म्हणजे 450 वर्षापासून महाराज जे सांगितलं महाराजांनी, तेव्हापासून या जगामध्ये हरिकथा निर्मळ आणि गदळ हे चालूच आहे. आता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही निर्मळ कथा ऐकता का गधळ कथा ऐकता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये जर गधळ कथा तुम्ही हरिकथा ऐकत असताल तर तुमच्या जीवनाचं परिवर्तन होणार नाही. आता हे निर्मळ आणि गधळ कशाहून तुमच्या जीवनामध्ये ओळखावं? कारण येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, जो आत्मबोधावर आरूढ झालेला महात्मा आहे त्याच्याच मुखामधली कथा तुम्ही जर ऐकली तर तीच कथा या जगामध्ये निर्मळ असते, असं महाराज या अभंगामधून म्हणतात. रामकृष्ण हरे.